नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा येथील संभाजीराव बडगिरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात तीस जानेवारी रोजी चाळीसवी कैलासवासी संभाजीराव बडगिरे वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर आनंदरावजी बडगिरे, तर उद्घाटक म्हणून अनुराग पुस्तकालयाचे संचालक अभिजित जोंधळे, कोषाध्यक्ष भागुरामजी बडगिरे, संस्थेचे सदस्य बालासाहेब पनाळे यांच्यासह प्राचार्य के एम देवधरे, परीक्षक प्राध्यापक धनाजी आर्य, वसुंधरा महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर एस बी जोगदंड, प्राध्यापक डॉक्टर राघवेंद्र टोपरे यांच्यासह माजी प्राचार्य एल एस बडगिरे, सेवानिवृत्त शिक्षक S B Swami, P A Kulkarni, P D Taur यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना यावेळी स्पर्धेविषयी शाळेतील शिक्षकांनी माहिती दिली आहे. त्याचबरोबर यावेळी मुख्याध्यापक के एम देवधारे यांनी अधिक माहिती दिली.
या संस्थेच्या मार्फत या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार कर्ज वाटप केले. त्यामुळे शेतीची सुधारणा झाली, बऱ्याच मुलांचे शिक्षण झाले. कैलासवासी संभाजीराव बडगिरे यांचा स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये सहभाग होता. स्वातंत्र्यानंतरच्या काळात ते राजकारण व समाजकारणात सक्रिय होते. ममदापूर येथील सरपंच म्हणून नऊ वर्ष कारभार सांभाळ.